जेव्हा प्रेम जातीच्या भिंती ओलांडतं तेव्हा आपल्याच समाजात, आपल्याच आजूबाजूला अशी युद्ध पेटतात ज्याचा अंत रक्ताच्या थारोळ्यात होतो. तुम्ही अनेक प्रेमकथा ऐकल्या असतील, पाहिल्या असतील, हीर रांझा, रोमिओ ज्युलिएट किंवा अगदी आपल्या महाराष्ट्रातील सैराट. पण नांदेडमध्ये जे घडले ते या सर्व कथांच्या पलीकडचं अंगावर काटा आणणारं वास्तव आहे. एका एकोणीस वर्षांच्या तरुणाची त्याच्याच प्रेयसीच्या वडिलांनी आणि भावाने निर्घृण हत्या केली. गोळ्या झाडल्या, डोक्यात फरशी घातली. पण या कथेचा हा फक्त एक भाग आहे. खरी हादरून सोडणारी घटना त्यानंतर घडली जेव्हा त्या मुलाचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी तयार होता, तेव्हा त्या प्रेयसीने जे केलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. तिने त्या मृतदेहासोबत लग्न केलं, टाहो फोडला आणि स्वतःच्याच बापाला फाशी देण्याची मागणी केली. ही कथा आहे नांदेडच्या सक्षम ताटे आणि आंचल मामिडवार यांची. ही कथा आहे प्रेमाची, द्वेषाची आणि आपल्या समाजातील ऑनर किलिंग नावाच्या कलंकाची. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नांदेडच्या या थरारक हत्याकांडाचा संपूर्ण घटनाक्रम, त्यामागचं पोलीस कनेक्शन आणि प्रकरणातील धक्कादायक खुलासे सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. ही गोष्ट सुरू होते तीन वर्षांपूर्वी नांदेडमधील सक्षम ताटे आणि आंचल मामिरवाड. दोघेही कोवळ्या वयाचे. आंचलचे भाऊ आणि सक्षम हे चांगले मित्र होते. सक्षमचं आंचलच्या घरी येणं जाणं होतं. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण या प्रेमात एक मोठी अडचण होती, जात. सक्षम हा अनुसूचित जातीचा होता तर आंचल सधन आणि वेगळ्या समाजाची होती. गेल्या तीन वर्षांपासून त्यांचं हे प्रेम प्रकरण सुरू होतं. वर्षभरापूर्वी आंचलच्या घरच्यांना याची कुणकुण लागली आणि तिथूनच या ट्रॅजेडीची सुरुवात झाली. आंचलच्या वडिलांनी गजानन मामिरवाड यांनी आणि तिच्या भावानी सक्षमला धमक्या देण्यास सुरुवात केली. तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करू, तुला जीवे मारू, अशा धमक्या येऊ लागल्या. आंचलने दिलेल्या माहितीनुसार तिच्या घरच्यांनी तिच्यावर प्रचंड दबाव टाकला होता. सक्षम विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करा, नाहीतर आम्ही आत्महत्या करू किंवा त्याला मारून टाकू, अशी भीती तिला दाखवली गेली. एका अल्पवयीन मुलीवर जेव्हा तिचं स्वतःचं कुटुंब शस्त्राचा धाक दाखवून दबाव टाकतं तेव्हा ती काय करणार? आंचलने घाबरून सक्षम विरोधात तक्रार दिली. पण इथेच या मुलीच्या हिंमतीची दाद द्यावी लागली. जशी ती अठरा वर्षांची झाली, सज्ञान झाली, ती स्वतः न्यायालयात गेली आणि तिने साक्ष फिरवली. तिने स्पष्ट सांगितलं की सक्षम गुन्हेगार नाही, तो निर्दोष आहे. तिच्या या साक्षामुळे सक्षमवरील खटला कमकुवत झाला. पण तरीही सक्षमवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आंचलचा आरोप आहे की सक्षमला गुन्हेगार ठरवण्यासाठी आणि त्याला तुरुंगात सडवण्यासाठी तिच्या वडिलांनी पोलिसांना पैसे चारले होते. तिचे वडील आणि भाऊ दोन नंबरचे धंदे करून पैसा कमवत होते आणि त्याच पैशाच्या जोरावर ते कायदा विकत घेत होते, असा खळबळजनक आरोप आंचलने केला आहे. आता आपण येऊया त्या दिवसाकडे ज्या दिवशी ही भयानक घटना घडली. सत्तावीस नोव्हेंबर, गुरुवार. या हत्याकांडाचं सर्वात धक्कादायक पैलू म्हणजे पोलिसांची भूमिका. आंचलने केलेला खुलासा अत्यंत गंभीर आहे. घटनेच्या दिवशी सकाळी आंचलचा लहान भाऊ तिला घेऊन पोलीस स्टेशनला गेला होता. तिथे तिला सक्षम विरोधात पुन्हा नवीन तक्रार देण्यासाठी बळजबरी केली जात होती. पण आंचल ठाम राहिली. तिने पोलिसांसमोर सांगितलं मला सक्षमवर कोणताही गुन्हा दाखल करायचा नाही. तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने, ज्याचं नाव आंचलने धीरज कोमलवार असं सांगितलं आहे, त्याने आंचलच्या भावाला भडकवलं. तो कर्मचारी म्हणाला, रोज मारामाऱ्या करून इथे येतोस, तुझ्या बहिणीचं लफडं ज्याच्यासोबत आहे त्याला मारून ये ना. विचार करा मित्रांनो, कायद्याचा रक्षक असलेला एक पोलीस कर्मचारी जेव्हा हत्येसाठी उकसवतो तेव्हा सामान्य माणसाने कोणाकडे पाहायचं? त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या चिथावणीनंतर आंचलचा भाऊ तिथेच म्हणाला, त्याला मारूनच इथे येतो. आणि दुर्दैवाने त्याने ते करून दाखवलं. हत्या करण्यासाठी आंचलला बाजूला करणं गरजेचं होतं, कारण ती मध्ये आली असती. म्हणून त्या दिवशी संध्याकाळी आंचलला देवदर्शनाला जायचं आहे असं सांगून परभणी जिल्ह्यातील मानवत येथे तिच्या आईच्या माहेरी पाठवण्यात आलं. तिच्यासोबत तिचे वडील किंवा भाऊ गेले नाही, तर आई आणि काका काकू गेले. आंचलला शहराबाहेर पाठवल्यानंतर इकडे नांदेडमध्ये मृत्यूचा सापळा रचला गेला. सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटाच्या सुमारास आंचलच्या वडिलांनी आणि भावांनी सक्षमला जुना गंज भागात बोलावून घेतलं. कदाचित तडजोड करण्याच्या बहाण्याने किंवा बोलण्याच्या बहाण्याने त्याला बोलावलं असावं. सक्षम जो आंचलच्या वडिलांचा खूप आदर करायचा, त्यांना मनावून लग्नासाठी तयार करायचा असा विचार करायचा, तो बिचारा तिथे गेला. तिथे पोहोचताच गजानन मामीरवाड, साहिल मामीरवाड आणि त्यांच्या तीन साथीदारांनी सक्षमवर हल्ला चढवला. आधी त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, तो रक्ताच्या थारोळ्यात पडला, पण मारेकऱ्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी तिथे पडलेली एक जड फरशी उचलली आणि सक्षमच्या डोक्यात घालून त्याला अत्यंत निर्घृणपणे संपवलं. हा राग फक्त एका व्यक्तीचा नव्हता, तर तो त्या जातीव्यवस्थेचा आणि खोट्या प्रतिष्ठेचा होता, ज्याने माणसाला जनावर बनवलं होतं. सक्षमचा खून झाला हे जेव्हा आंचलला समजलं तेव्हा तिने जे केलं ते पाहून उपस्थितांच्या काळजाचं पाणी झालं. सक्षमचा मृतदेह घरी आणला गेला होता. आंचल तिथे पोहोचली, तिने हंबरडा फोडला, पण ती फक्त रडली नाही, तर तिने एक असा निर्णय घेतला जो समाजाच्या थोबाडीत मारणार होता. सक्षमच्या मृतदेहासमोर तिने हळद आणि कुंकू मागवलं. सगळ्यांदेखत तिने सक्षमच्या मृतदेहाला हळद लावली, स्वतःच्या कपाळावर हळद लावली आणि त्यानंतर एक पत्नी आपल्या पतीच्या नावाने जसं कुंकू लावते तसं तिने सक्षमच्या नावाने आपल्या कपाळावर कुंकू भरलं. एका मृत प्रियकरासोबत तिने तिथेच त्या तिरडीसमोर लग्न केलं. ती ओरडून सांगत होती, माझे वडील आणि भाऊ हारले, पण माझा सक्षम मरूनही जिंकला. मी त्याचीच होती आणि आयुष्यभर त्याचीच राहणार. तिचं हे रूप पाहून तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला अश्रू अनावर झाले होते. या घटनेत दोन आयांची भूमिका समोर आली आहे, जी विचार करायला लावणारी आहे. एकीकडे आंचलची आई जयश्री मामीरवाड पोलिसांच्या तपासात आणि समोर आलेल्या माहितीनुसार हत्येच्या अवघ्या दोन तास आधी जयश्री मामीरवाड सक्षमच्या घरी गेली होती. तिथे जाऊन तिने सक्षमला आणि त्याच्या घरच्यांना धमकी दिली होती की आमच्या पोरीपासून लांब राहा. म्हणजे या कटात आईचाही सहभाग होता का, हा प्रश्न उपस्थित होता. दुसरीकडे सक्षमची आई संगीता ताटे आपला जवान मुलगा गमावल्यानंतरही त्यांनी आंचलला आधार दिला. जेव्हा आंचल पोलीस स्टेशनमध्ये रडत होती तेव्हा सक्षमची आई तिला आपल्या घरी घेऊन आली. त्यांनी म्हटलं, जसं मी सक्षमवर प्रेम केलं तसंच मी आंचलवर करीन. ती माझी सून नाही, मुलगा आहे.
जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मी तिची साथ सोडणार नाही. दोन आया पण किती विरोधाभासी मानसिकता. या प्रकरणाने आता राजव्यापी वळण घेतलं आहे. प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी नांदेडला जाऊन सक्षमच्या कुटुंबियांची भेट घेतली. सदावर्ते यांनी या हत्येला घृणास्पद आणि संविधान विरोधी म्हटलं आहे. सदावर्ते यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. दुसरा एफ आय आर, ज्या पोलीस कर्मचाऱ्याने आंचलच्या भावाला हत्येसाठी प्रवृत्त केलं त्याच्यावर आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर दुसरा गुन्हा दाखल झाला पाहिजे. फाशीची मागणी ही साधी हत्या नाही, तर हे पूर्वनियोजित आणि क्रूर हत्याकांड आहे. त्यामुळं आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी ते मोफत केस लढणार आहेत. संरक्षण, आंचल आणि सक्षमच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे. आंचलचा लहान भाऊ अल्पवयीन आहे, तो काही दिवसात सुटून येईल आणि त्याने आंचलला धमकी दिली आहे. त्यामुळं या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळणं गरजेचं आहे. मित्रांनो, नांदेडची ही घटना आपल्याला अस्वस्थ करणारी आहे. आपण एकविसाव्या शतकात आहोत, चंद्रावर पोहोचलो आहोत, ए आयच्या गप्पा मारतोय, पण आजही आपल्या समाजात माझ्या जातीच्या बाहेर प्रेम कसं केलं या कारणावरून कोवळ्या मुलांचे बळी घेतले जात आहेत. आंचलचे वडील गजानन मामीरवाड, भाऊ साहिल आणि इतर आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पण प्रश्न फक्त अटकेचा नाही, प्रश्न आहे त्या मानसिकतेचा. आंचलने आपल्याच बापाला फाशीची मागणी करणं हे सोपं नाही. ज्या बापाने लहानाचं मोठं केलं त्याच बापाने तिच्या प्रेमाचा गळा घोटला. हे दुःख पचवणं किती कठीण असेल. आंचल म्हणते, मला माझ्या जीवाची भीती नाही, ज्याच्यासाठी मी जगत होते तोच राहिला नाही, पण मी आता सक्षमच्या आई वडिलांची मुलगी बनून राहीन. तिचं हे धाडस, तिचा हा त्याग आणि तिचा हा निर्धार त्या तमाम प्रेमी युगुलांसाठी एक धडा आहे जे अन्यायासमोर झुकतात. सक्षम गेला, पण जाताना त्याने आंचलच्या रूपाने एक अशी ज्योत पेटवली आहे जी या जाती व्यवस्थेच्या अंधाराला आव्हान देत राहील. सक्षम गुन्हेगार नव्हता, त्याला गुन्हेगार बनवलं गेलं. हे आंचलचं वाक्य पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं करतं. जर पोलिसांनी वेळीच त्या धमक्यांची दखल घेतली असती, जर त्या पोलीस कर्मचाऱ्याने भडकवलं नसतं, तर कदाचित आज सक्षम जिवंत असता. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? प्रेम करणं हा गुन्हा आहे का? आणि जर संविधान प्रत्येकाला आपली जोडीदार निवडण्याचा अधिकार देतं, तर हे समाज आणि कुटुंबामध्ये येणार कोण? आंचलने जे पाऊल उचललं, मृतदेहाशी लग्न करून तिने जो संदेश दिला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, त्या पोलीस कर्मचाऱ्यावर ज्याने हत्येसाठी चिथावणी दिली त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही सत्य परिस्थिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी समाज जागा होईल. आणि अशाच महत्त्वाच्या विषयासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.